नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी झटपट तयार होणारी आणि खारीसारखी खुसखुशीत लागणारी खारी शंकरपाळी कशी तयार करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही शंकरपाळी अतिशय खुसखुशीत झालेली आहे, यामध्ये अजिबात तेल उरलेलं नाही. तर कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही खारीसारखी खुसखुशीत शंकरपाळी तयार करण्यासाठी आपल्याला मोजून तीन ते चार साहित्य लागणार आहे. त्याचबरोबर चवीला अतिशय जबरदस्त अशी ही शंकरपाळी तयार होते. तर शंकरपाळी तयार करण्यासाठी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत ओवा. तर या शंकरपाळीसाठी मी ओवा वापरते. तर इथे तुम्हाला ओवा वापरण्याऐवजी जर जिरे टाकायचे असतील तर जिरे टाकू शकता. त्याचसोबत पांढरे तीळ आवडत असतील तर तीळही घालू शकता. त्याचबरोबर आवडीचे मसाले घालायचे असतील तर मसाले आणि लाल तिखटसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर ही शंकरपाळी मी लहान मुलांसाठी बनवते, त्यामुळे एकदम साध्या पद्धतीने इथे मी ही शंकरपाळी बनवलेली आहे. आता यामध्ये पाव कप एवढं तेल टाकलेलं आहे. तर तेल थंड आहे, थंड तेल घालून आपल्याला या पद्धतीने मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि हा मैदा आपल्याला मुठीमध्ये गोळा करून बघायचा आहे. तर घातलेलं तेलाचं मोहन बरोबर असलं की मैद्याची छान मूठ तयार होते, छान मुटका तयार होतो. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मैद्याची छान मूठ तयार झालेली आहे. तर दोन कप मैद्यासाठी आपल्याला इथे पाव कप तेल लागलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता थोडं थोडं पाणी टाकत याचा घट्ट असं पीठ मळून तयार करून घेऊयात. तर हे पीठ घट्ट मळण्याचं कारण एवढंच, शंकरपाळीचा जो आकार असतो तो घट्ट पीठ असलं की छान तयार होतो. पातळ पीठ झालं तर शंकरपाळीचा आकार जो आहे तो पाहिजे तसा परफेक्ट तयार होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत याचं घट्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता मळून घेतलेलं पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी भिजवून घ्यायचं आहे. पीठ मळून वीस मिनिटे झालेली आहेत, पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण याची शंकरपाळी लाटायला घेऊयात. तर मळून घेतलेल्या पिठाचे एकसारखे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. त्यापैकी एक गोळा घेऊन त्याला मैद्यामध्ये बुडवून घेतलेला आहे. आता आपण मध्यम जाडीची चपाती लाटून घेऊयात. तर ही चपाती आपल्याला फार जास्त कागदासारखी पातळ लाटायची नाही किंवा अगदीच जाडही ठेवायची नाही. मीडियम जाडीची चपाती इथे आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने चपाती लाटून घ्यायची आहे.
तर शंकरपाळी तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही शेपमध्ये तयार करू शकता. ज्या पद्धतीने कापणीचा शेप असतो त्या पद्धतीने किंवा चौकोनी आकारामध्ये किंवा नेहमी आपण ज्या पद्धतीने शंकरपाळी तयार करतो त्या पद्धतीने ही शंकरपाळी तुम्ही तयार करू शकता. पण या व्हिडिओमध्ये मी थोडीशी वेगळी डिझाईन तयार केलेली आहे. तर लाटून घेतलेल्या चपातीच्या चारही बाजू मी कापून घेतलेल्या आहेत आणि मधोमध चौकोनी शेप तयार करून घेतलेला आहे. तर या शंकरपाळ्या मी थोड्याशा लांबट आकारामध्ये तयार करून घेणार आहे. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही शंकरपाळी तयार करू शकता. तर इथे बघा, याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या मी तयार करून घेणार आहे. आता कापून घेतलेला जो चौकोनी आकार आहे त्याला मी उभ्या उभ्या शेपमध्ये कापून घेतलेला आहे आणि त्यानंतर याला तीन पार्टमध्ये मी कट केलेला आहे. त्यामुळे इथे छान अशा लांब आकाराच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट शंकरपाळी तयार झालेली आहे. सगळ्या शंकरपाळ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. शंकरपाळी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. मध्यम गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला मध्यम आचेवरतीच ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. अतिशय खुसखुशीत अशी शंकरपाळी तळून तयार होते. आता कढईमध्ये घेतलेल्या तेलामध्ये मावतील एवढ्या शंकरपाळ्या मी तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता याला मध्यम गॅसवरती एकसारख्या हलवत आपण तळून घेऊयात. तर ही शंकरपाळी आपल्याला बिस्किटाप्रमाणे रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला शंकरपाळी आपण तेलामध्ये जेव्हा टाकतो तेव्हा शंकरपाळीच्या बाजूने खूप बुडबुडे येतात आणि जेव्हा ही शंकरपाळी तळून तयार होते तेव्हा तेलाचे बुडबुडे पूर्ण कमी झालेले असतात. यावरून सुद्धा आपल्याला ही शंकरपाळी तळून तयार झालेली आहे हे समजतं. तर इथे तुम्ही बघू शकता परफेक्ट रंगावरती ही शंकरपाळी मी तळून घेतलेली आहे. याच पद्धतीने बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा मी तळून घेतलेल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स फॅमिली ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या आणखीन नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि आमचा एकसुद्धा व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.